नमस्कार, BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. आजची महत्त्वाची बातमी. वेतन त्रुटी निवारण समिती सुधारित वेतन श्रेणी लागू करणे संदर्भात GR निर्गमित, दिनांक 30 जानेवारी 2026. वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या सुधारित वेतन श्रेणी लागू करणे संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वेतन त्रुटी समितीने वेतन निश्चिती, निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणा याबाबत केलेल्या शिफारसींपैकी शालेय शिक्षण विभागाच्या अधिपत्याखालील शिक्षक संवर्गाशी संबंधित शिफारशीनुसार कार्यवाही करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांचे वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी S13मध्ये आणि सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्त झालेल्या पदवीधर शिक्षकाचे वेतन S14 या वेतन श्रेणीत निश्चित करताना सहाय्यक शिक्षकांपेक्षा पदवीधर शिक्षकांचे दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीची मूळ वेतन कमी होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी पदवीधर शिक्षकांचे मूळ वेतन दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी कमी होत असल्यास महाराष्ट्र नागरी सेवा नियम 2019 मधील नियम 7चा 1 नुसार त्याच वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर निश्चित करण्यात यावे, असे निर्देश देण्यात आले आहेत. याबाबत पुढील टप्प्यावर निश्चित करण्यात येत असताना लेखा व कोषागार कार्यालयातील वेतन पडताळणी पथकाने काटेकोरपणे तपासणी करून त्यानंतरच वेतन निश्चिती अंतिम करून कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सुधारित वेतन श्रेणी व समितीच्या शिफारसी लागू करताना वित्त विभागाच्या दिनांक 2 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयातील अटी व शर्ती लागू राहतील, असे देखील नमूद करण्यात आले आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन बातम्यांसाठी BRAMHAND NEWS या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.